नमस्कार दोस्तों, गुड मॉर्निंग, धम्म सकाळ. आपण सर्वजण कसे आहात? आम्ही तर ठीक आहो. आणि दुसरी म्हणजे गोष्ट अशी की रात को हम कितना दो अढ़ाई बजे सोए हैं. डर तो लगता है ना दोस्तों. तो सभी को जय भीम, धम्म सकाळ, गुड मॉर्निंग. आप सब ठीक रहो, यही भगवान से कामना करते हैं. और हमारा लाइव आज फेस लाइव है, तो थोड़ा टाइम, आधा घंटा लाइव है, ये बताने के लिए कि रात को मैंने दो तीन बार लाइव में भी बोला था कि हमारे यहाँ जो असना नदी जो है, यहाँ से दो अढ़ाई किलोमीटर, अम, तीन तीन किलोमीटर शायद होगी यहाँ से, तो वहाँ तक पानी तो आ गया था. तो डर तो लगता है, मतलब भीती तर वाटतेच ना. आणि असना नदी आणि गोदावरी नदीचा संगम असल्यामुळं, ती पण पाणी घेत नसल्यामुळं हे पाणी इकडं तुंबते आणि हे पूर्ण इथपर्यंत, आमच्या तिथपर्यंत पाणी येते. तर गावात पण पाणी गेलं होतं. तर बऱ्याच असे कच्चे घर आहेत, त्यांना घर सोडून दुसरीकडे सुरक्षित ठिकाणी ते रात्री निघून गेले, कारण <laughs> जीव सबको प्यारा है. हं. आणि सॉरी, आवाज़ इतना है ना, तो यहाँ पे तुरंत कॉपीराइट होना चालू हो जाता है, तो प्रॉब्लम ये है, तो आवाज़ कम करना पड़ता है. तो आप लोग कैसे हैं? सुरक्षित रहे, घर से बाहर ना जाए और अपना ख्याल रखें. मतलब बारिश तो हर जगह पर हो ही रही है, ऐसा नहीं कि बारिश है बारिश है, मैं बोल रही हूँ कि नई बात उसमें कुछ है ही नहीं, लेकिन जो है अ, मतलब डर तो लगता है सभी को. बाकी सब कुछ आ सकता है, लेकिन जान जाने के बाद क्या करेगा कोई इंसान? सब कुछ हानि मतलब बर्दाश्त हो सकती है, लेकिन जान बहुत कीमती है. और जो लोग गाड़ी से मतलब सफ़र करते हैं, जो नांदेड़ की जगह पर या कहीं पर भी हो कि जैसे रोड जैसे नदी नाले बन गई है, तो अब जाओगे तो संभाल के जाओ और ज़रूरी है तो ही बाहर निकलो, नहीं तो घर से बाहर ना निकलो. तो संतोष दादा बोलतात जय भीम जय संविधान आणि जय भीम बोलतात राजकुमार दादा. जय भीम दादा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मानाचा, पानाचा आणि सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. सर्वांना धम्म सकाळ. आपण सर्वजण कशा आहात? ठीक राहा. जय भीम दादा, जय भीम. राजकुमार दादा जय भीम. कौन कौन है लाइव ऊपर जो बैठे ताई दादा, चैनल को सब्सक्राइब कीजिए और लाइव को लाइक कीजिए दोस्तों. लाइव में सभी का स्वागत है और अच्छे अच्छे कमेंट कीजिए. अगर आपको हमारा वीडियो पसंद है तो आप ग्रुप में भी शेयर कर सकते हैं, अपने दोस्तों के साथ शेयर करो और ग्रुप में भी, और हमें भी थोड़ा यूट्यूबर बनाओ. और ताई कुठून बोलता आपण? तर मी बोलते नांदेड जिल्ह्यातून. मी तुम्हाला सांगत होते रात्रीला पण मी लाईव्हला आली होती, पण मला रात्रीला एवढ्या अंधारात काही दाखवायला जमतच नव्हतं की पाणी पूर्ण आमच्या घरापर्यंत आलं होतं, असना नदीचं पाणी. आणि त्याच्यानंतर पाण्यामध्ये कसं माहिती आहे का, ह्या जे पुराच्या पाण्यामध्ये सहसा कोण उतरू नये, म्हणजे उतरलं तर कसं माहिती आहे का, त्याच्यात जसे जहरीले साप वगैरे पण असू शकतात, त्यांच्या पण घरात पाणी शिरते आणि ते पण सैरावैरा इकडं तिकडं सरपटत असतात आपला आशियाना धुंडण्यासाठी. आणि त्याच्यामुळं त्याच्यात भीती पण वाटते माणसाला. म्हणून आम्ही तिथपर्यंत रात्री गेली होती मी, पण बारा एकच्या नंतर पुन्हा मग परत चारला उठून बघितल्याच्या नंतर पाणी मग थोडंसं कमी झालं, पण सोयाबीन तर पूर्ण गेलं. आम्ही नांदेड जिल्ह्यातून आहो दादा. आपण कुठून आहात संतोष दादा? तर वरती बसलेले ताई दादा आहेत, तर त्यांनी लाईव्हला लाईक करणे, चॅनलला सबस्क्राईब करणे. जय भीम, नमो बुद्धाय दादा, जय भीम, नमो बुद्धाय. <clears throat> आपण नागपूरचे आहात का? नागपूर दीक्षाभूमीचे. हो दादा, ओळखलं. आपण काल पण माझ्या लाईव्हला आला होता असं मला वाटते, काल या परवाला. आपलं चॅनल असेल तर प्लीज, कोणाचं चॅनल असेल तर माझ्या व्हिडिओला कमेंट करा, छान छान कमेंट करा बरं का मित्रांनो. जय भीम.
गौतम दादा जय भीम, राजेश दादा जय भीम, जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, धम्म सकाळ. सर्व बहीण भावांना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जय भीम ताई, जय भीम दादा, भगवान दादा जय भीम, क्रांतिकारी जय भीम. दादा आपले व्हिडिओ खूप छान असतात, मी बघते. कडक क्रांतिकारी निळा भडक ताई साहेबांना जय भीम, जय भीम दादा, संतोष दादा जय भीम. अकोला बाळासाहेबांचा किल्ला. अच्छा दादा, चार नंबर लाईक केलं दादा, thank you so much. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. धन्यवाद ताई. दादा मी माझ्या भावाच्या म्हणजे मोबाईलवर तुमचा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर मी तुम्हाला माझ्या चॅनलवरून आणि माझ्या भावाच्या चॅनलवरून पण तुम्हाला सब केलेला आहे. आणि माझे पण दोन चॅनल आहेत, उज्ज्वला वाघमारे आणि उज्ज्वला क्रांती, तर प्लीज त्याला पण सब करा. सर्वांना विनंती करते. आणि जय भीम वाले हैं सुनो जी हम जय भीम वाले हैं. मैंने एक वीडियो डाला इस गाने के ऊपर, वो भी देखिए प्लीज. ताई धम्म सकाळ, नमो बुद्धाय. धम्म सकाळ, नमो बुद्धाय. दादा आपण कसे आहात? रात्री खरं सांगते, मला तर फार भीती वाटत होती. जर कंटिन्यू पाऊस असताना तर आमच्या घरापर्यंत पाणी आलं असतं खरं नक्कीच. नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला, अंगठी सोन्याची बोटाला, माझ्या भीमाची पुण्याई, अंगठी सोन्याची बोटाला. दोन्ही चॅनल बघितले ताई आणि गिफ्ट पण दिले. Thank you so much दादा साहेब. अनिल दादा thank you so much. नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला, माझ्या भीमाची पुण्याई, अंगठी सोन्याची बोटाला, ओ माझ्या भीमाची पुण्याई, अंगठी सोन्याची बोटाला. Thank you so much दादा, भगवान दादा, <clears throat> सपोर्टिंग कमेंटसाठी thank you so much. सर्वांनीच लाईव्हला जुडा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा छान छान. जर आपलं चॅनल असेल तर माझ्या व्हिडिओला कमेंट करा, तर मी तुम्हाला सब रिटर्न करेन. आणि भगवान दादा माझं हां तुम्ही सांग तुम्हाला सांगितलं, सॉरी. तर आपलं चॅनल खूप छान आहे आणि गाणे पण म्हणजे व्हिडिओ पण खूप छान आहेत, मी बघितले. ज्याचं कोणाचं चॅनल असेल ताई दादांचं तर माझ्या व्हिडिओला कमेंट नक्कीच करा, मी सब रिटर्न करेन. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. धम्म सकाळ सर्वांना, क्रांतिकारी जय भीम ताई, thank you so much. Anil दादा thank you so much.
तुम्ही जे गाणं लिहून पाठवलं तर बोलण्याचा प्रयत्न केला आणि बाबासाहेबाचं गाणं म्हणजेच आवाजाची काही घेणं देणं नसते, ते इथून निघते आणि बस अंतकरणातून. रमाने एका लुगड्यात वर दिवस काढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले. ओके. येणं झालं वाटतं ते. रमाने एका लुगड्यावर चालच आठवण झाली. मी माझं गाणं आहे एक, महाबोधी बुद्धविहारात आंदोलन तुमच्या इथे निघाली का नाही ताई मोर्चा? नाही ना दादा. खरं सांगायचं म्हणजे दादा माहिती आहे का, दोन महिन्यापासून माझी तब्येत ठीक नव्हती, तर मी फेस लाईव्ह पण घेत नव्हते आणि लाईव्ह पण घेत नव्हते. तर मी आता सात दिवसापासून म्हणजे हां चार पाच दिवस झाले वाटते मी लाईव्ह कंटिन्यू घ्यायला लागले आणि लाईव्हला पण येते मी. तर माझे जुनेच व्हिडिओ मी अपलोड करत होती, तर माझ्या तब्येतीच्या अशा किरकोळ तक्रारी होत्या त्याच्यामुळं. ताई रमाईचं गाणं म्हणा ना प्लीज. रमाने कदू लुगड्यावर दिवस काढले. जाऊ दे, हे गाणं नाही म्हणणार मी, दुसरं म्हणणार रमाईचं गाणं. कंबर कसून बांधन माझ्या रमाचं नांदन, भीमाच्या संसारी कस टिपूर चांदन, भीमाच्या संसारी कस टिपूर चांदन. नांदन नांदन माझ्या रमाचं नांदन, नांदन नांदन माझ्या रमाचं नांदन, भीमाच्या संसारी कस टिपूर चांदन, भीमाच्या संसारी कस टिपूर चांदन. रमाने लुगड्यावर दिवस का. मला ह्याचं सूर जुळणं झालेत. ते आणखी एक गाणं आवडतं, राजवाड्यातला माणूस. हा, राजवाड्यातला माणूस आज गावात आला आणि आमच्या गावचा कारभारी आमचा लाडू लाडोबा झाला आणि झाला सरपंच, बोलाया लागला जोरात, बाबासाहेबामुळं तू छान माझ्या घरात, ओ बाबासाहेबामुळं तू छान माझ्या घरात.
ओ लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, ओ लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तू छान माझ्या घरात. कुहू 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 कोकिळवाणी, भीमा तुझी गातो मी गाणी, भीमा तुझी गातो मी गाणी. उज्ज्वला ताई दहा नंबर लाईक डन केलं मी. मतदान टाइम झालं आणि गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, धम्म सकाळ दादा. Thank you so much Shankar दादा. जय भीम. छान वाटलं गाणं ऐकून. <laughs> अनिल दादा thank you so much. आपल्याला माझं गाणं आवडलं. गाणं मला फक्त बाबासाहेबाचंच म्हणायला येते. मला खरं सांगू का, पिक्चरचे वगैरे गाणे काय म्हणायला येत नाही आणि फरमाईश पण करू नका. आत्ताच व्हिडिओ बघितला तुमचा. हो का दादा? जय भीम ताई, छान वाटलं गाणं ऐकून. Thank you so much Dadasaheb. सर्वजण लाईव्हला जुडलात वेळात वेळ काढून आणि सकाळचा टाइम आहे हा, पण आपण माझ्या लाईव्हला जुडलात तर सर्वांचे कामं पण असतीलच आणि पाऊस तर सर्व ठिकाणीच आहे. मित्रांनो, आपण आपली काळजी घ्या आणि ठीक राहा. आपल्या परिवारांना पण सुरक्षित ठेवा आणि आपण सर्व ठीकच असोत अशी भगवंताकडे प्रार्थना करते. ताई येतो ताई, पाऊस चालूच आहे. ओके दादा, बाय बाय. काळजी घ्या आपली आणि आपल्या परिवाराची. धम्म सकाळ, तुमचा दिवस चांगला जावो. मला सपोर्ट केल्याबद्दल सर्वांची मी आभारी आहे आणि आभारी राहणार. माझे जेवढेही सबस्क्रायबर आहेत, जर आपण एक शून्य.